नमस्कार, Maharashtranews twenty four live मध्ये मी भाग्यश्री आपले स्वागत करते आणि आज अ, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक उपक्रम राबवला जात आहे, तो म्हणजे जलतारा. जलताराविषयी आधीही आपण अ, बातम्यांद्वारे बघितलेलं आहे की जलतारा अ, कशा प्रकारे तयार होतो, पण तसेच आज डॉक्टर रमेश चंदनशिव आपल्याशी जुळले आहेत, आपण त्यांना जलताराविषयी माहिती विचारूया. नमस्कार सर, अ, तसा मला तुमचा परिचय माहिती आहे, पण आपल्याद्वारे परत एकदा परिचय.
मी डॉक्टर रमेश चंदनशिव, अ, सेवानिवृत्त पशुवैद्यकीय अधिकारी आहे आणि मी शेतकरी एल्गार समितीचा एक सदस्य या नात्याने इथं जोडलेला राजू आमचे जिल्हाध्यक्ष आहे.
तर सर, जलतारा, जल म्हणजे पाणी, तारा म्हणजे आकाशातील तारा, बरोबर. अ, याला हे नाव तर मिळालं की जलतारा, पण यावर अ, म्हणजे तुम्ही कसल्या प्रकारचा प्रयत्न करताय, काय कसं काय करताय त्यासाठी, आणि जलताराविषयी काय माहिती द्याल कशा?
नाही नाही, जलतारा म्हणजे तुम्ही जे लिहून आले ते जल म्हणजे पाणी, तारा म्हणजे आकाश ह्या
पण आपल्यामध्ये तर तेच होतं ना.
पण जलतारा म्हणजे हे सरकारची जुनीच योजना आहे. त्या जुनी जुन्या योजनेचं नाव होतं पाणी जिरवा आणि पाणी अडवा. त्याच्याच धर्तीवर ही जलतारा नावाची योजना सरकारनं आणलेली आहे.
नाही सर, अ, कसं आहे की काही लोकांच्या मध्ये असं झालं होतं आणि आज मी त्यांचा प्रश्न असा सोडवला तुमच्याद्वारे की काही लोकांना वाटतं जल म्हणजे पाणी आणि तारा म्हणजे आकाशातून तारा, असं तर काही नाही ना, म्हणून तुम्हाला
नाही नाही, तसं तसं काही नाही आहे. ती जुनी योजना आहे, पण जे योजना सरकारचं धोरण चांगलं आहे, शेतकऱ्याविषयी सरकारचे धोरण पाण्याच्या विषयी चांगलं आहे. पण ही जी योजना आहे ही योजना सरकार म्हणजे शेतकऱ्यासाठी घातक तर नाही म्हणणार मी, पण कशी जरा त्रासाची आहे. ती अशी की सरकार काय म्हणते की शेतकऱ्यांनी आप आपल्या शेतात दहा बाय दहाचा खड्डा करावा आणि पाच फूट खोल करावा आणि त्याच्यात दगडं धोणे भरून पाणी अडवावे, बरोबर आहे. मग त्याच्यासाठी सरकारनं अनुदान किती नेमले, सहा हजार रुपये. पण हे सहा हजार रुपये कशा पद्धतीचे आहे? हे सहा हजार रुपये तिथली जे ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतमध्ये जे एम आर जी एस योजना आहे त्या एम आर जी एस योजनेमधून ते पैसे देण्यात येते. आता एम आर जी एस योजना कशी आहे हे तुम्हाला माहीत आहे. एम आर जी एसमध्ये कोणतंही काम केलं तर ते खूप भानगडीचं आहे. जवळपास सहा सहा महिने बारा बारा महिने पैसे सरकारचे भेटत नाही. मग आता तुम्हाला हे योजना जर व्यवस्थित राबवायचं असेल तर आमचा जिल्हा हा आकांक्षी जिल्हा आणि आकांक्षी जिल्हा म्हणजे सर्वात जास्त गरीब जिल्हा, म्हणजे आज महाराष्ट्रात जे शेती जिल्ह्यात. पण हे सहा हजार रुपये कशा पद्धतीचे आहेत की हे सहा हजार रुपये तिथली जे ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतमध्ये जे एम आर जी एस योजना आहे त्या एम आर जी एस योजनेमधून ते पैसे देण्यात येते. आता एम आर जी एस योजना कशी आहे हे तुम्हाला माहीत आहे. एम आर जी एसमध्ये कोणतंही काम केलं तर ते खूप भानगडीचं आहे. जवळपास सहा सहा महिने बारा बारा महिने पैसे सरकारचे भेटत नाही. मग आता तुम्हाला हे योजनाले जर व्यवस्थित राबवायचं असेल तर आमचा जिल्हा हा आकांक्षी जिल्हा आहे आणि आकांक्षी जिल्हा म्हणजे सर्वात जास्त गरीब जिल्हा. म्हणजे आज महाराष्ट्रात जे छत्तीस जिल्ह्यात त्या छत्तीस जिल्ह्यापैकी सर्वात खालचा जिल्हा कोणता असेल तर तो वाशिम आहे. मग आता तुम्ही आकांक्षित जिल्हा एकीकडे म्हणता, गरीब जिल्हा एकीकडे म्हणता आणि तुम्ही शेतकऱ्याकडून पैसे काढण्याचा प्रयत्न करता आणि त्याच्याच मार्फत ही योजना राबवता, हे चुकीचं धोरण आहे. म्हणून या आकांक्षित जिल्ह्यामध्ये जर गरीब जिल्हा आहे तर याच्यासाठी एक स्पेशल वेगळं फंड तयार करून, निधी तयार करून शेतकऱ्याला तो देण्यात यावा आणि शेतकऱ्याला ते कृषीची योजना जी राबवल्या जाते म्हणजे महाडीबीटी, त्या धर्तीवर ही योजना राबवावी, जेणेकरून शेतकऱ्याला ते त्याचा कार्यारंभ कर करण्यासाठी देण्यात यावा आणि त्याच्यानंतर महसूल विभागाकडून त्याची तपासणी व्हावी. तपासणी झाल्यानंतर दोन तीन दिवसात शेतकऱ्याच्या खात्यात ते डायरेक्ट पैसे टाकण्यात यावे. अशा पद्धतीने ही योजना राबवली तर ही योजना यशस्वी होऊ शकते.
पण सर, अ, मला सांगा, जलतारा म्हणजे काय याचा संपूर्ण तुम्ही मला माहिती थोडक्यात द्या.
नाही, जलतारा म्हणजे कसं की आपण तो गड्डा करून त्याच्यात जे पाणी थांबते ते पाणी थांबल्यानंतर तुमच्या शेतात जर ते समजा विहीर असन किंवा बोर असन तर त्याला त्याचा पुरवठा होते, म्हणजे म्हणून त्या योजनेचं नाव जलतारा आहे.
म्हणजे शेतकऱ्यासाठीच फक्त फायद्याची की अ, काही गावकरी सुद्धा हे करू शकतात?
नाही नाही, ही ही योजना फक्त केवळ शेतकऱ्यासाठी आहे, शेतकऱ्यासाठी आहे ही योजना.
शेतकऱ्यांसाठी.
त्याने शेतातच खड्डा करायचा आणि तिथेच त्याचं पाणी अडवायचं आणि ते पाणी अडवलेलं पाणी त्याच्या बोरले किंवा त्याच्या विहिरीले त्याचा सप्लाय होईल आणि शेती चांगली सुपीक होईल. योजना चांगली आहे, परंतु हे योजना ह्या धर्तीवर मी जे जे धर्ती सांगतो त्या धर्तीवर ही योजना राबवली तर शंभर टक्के यशस्वी होऊ शकते. तुम्ही मला सांगा, इकडे यावर्षीचं जे शेतकऱ्याचं धोरण आहे का पूर्ण नापिकी झालेली आहे आणि ज्या जे शेतकऱ्याला काही पीक झालं तर ते त्याला भाव मिळाला नाही मार्केटमध्ये. म्हणजे आता ज्याला पीक नाही झालं तो बी त्याच लाईनमध्ये आला आणि ज्याला पीक झालं तोही त्याच लाईनमध्ये आला, बरोबर आहे की नाही? मग अशा धर्तीवर जर शेतकरी सहा हजार रुपये जर स्वतःचे खर्च करेन तो तो कुठं नाही पैसे, आहे का नाही? म्हणून हे योजना सरकार म्हणजे शेतकरी असे पाहिजे त्या पद्धतीने राबवणार नाही आणि त्याला जर वेगळा निधी उपलब्ध करून दिला तर ही योजना यशस्वी होऊ शकते आणि शेतकऱ्याचं याच्यात कल्याण होऊ शकते. म्हणून सरकारला विनंती आहे की सरकारनं ही याच्यासाठी स्पेशल माननीय कलेक्टर मॅडमला विनंती आहे की त्यांनी या योजनेसाठी स्पेशल एक वेगळा निधी तयार करावा आणि त्या निधीच्याद्वारे शेतकऱ्याला ही योजना राबवण्यासाठी प्रवृत्त करावे.
अ, सर, जलताऱ्यासाठी अ, अ, म्हणजे शोष खड्डा तयार करावा लागतो पाण्यासाठी, तर एका एकरमध्ये किती खड्डे नेमके तयार होतात?
तसं तो एका एकरात एकच खड्डा आहे. हा, आणि जर समजा शेतकरी जर अल्पभूधारक असला तर त्याच्याजवळ जर समजा पाच एकर जमीन असली तर ते पाच गड्डे तो करू शकतो.
अच्छा.
हा,
तर अ, त्या खड्ड्यात म्हणजे स- सुरुवातीला काय टाकायचं आणि शेवटी काय टाकायचं म्हणजे काय?
तर पाच बाय पाचचा गड्डा करून पाच फूट खोल करायचा. पाच फूट खोल केल्यानंतर त्याच्यात दगडं वगैरे टाकायचे की जे दगडं त्या पाण्याला धरून राहतील आणि त्या पाण्याची पातळी ती तुमच्या विहिरीला किंवा तुमच्या बोरला मिळेल.
ठीक आहे, धन्यवाद सर.